आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात मोठी वाढ, आता वय सरकारचा मोठा निर्णय. पाहूया सविस्तर. 18 सप्टेंबर 2025. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. राज्याचा लक्षवेधी महत्त्वपूर्ण प्रश्न, शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येच्या अटीमुळे वंचित शाळांना अन्याय, मुख्याध्यापक महासंघाची राज्य सरकारकडे मागणी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. राज्य सरकार त्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्यावर गांभीर्याने विचार करत आहे. हा निर्णय राज्याच्या रोजगार धोरणात एक महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधीसोबत या विषयावर चर्चा केली आहे. निवृत्ती वयात प्रस्तावित बदल आणि कारण प्रस्तावित वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय सध्याच्या 58 वर्षावरून 60 वर्ष करण्याचा विचार आहे. प्रेरणा केंद्र सरकार आणि देशातील 25 इतर राज्यांमध्ये 60 वर्ष निवृत्तीचे वय आहे. त्यांच्या धर्तीवर महाराष्ट्रातही हा बदल अपेक्षित आहे. मुख्यमंत्र्यांचा दृष्टिकोन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावाला प्राधान्य दिले असून यामुळे महाराष्ट्र केंद्र सरकारच्या बरोबरीने येईल असेही म्हटले आहे. चर्चेतील महत्त्वाचे मुद्दे. मुख्यमंत्री शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघासोबत झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मागण्यांवर चर्चा केली. निवृत्ती वय वाढ महासंघाने या महिन्यातच यावर निर्णय घेण्याची विनंती केली आहे. जुनी पेन्शन योजना OPS बैठकीत जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याच्या मागणीवरही चर्चा झाली. निर्णयाचे संभाव्य परिणाम. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर त्याचे सरकारी कर्मचारी आणि राज्याच्या प्रशासनावर दूरगामी परिणाम होतील. सेवेचा विस्तार. कर्मचाऱ्यांना आणखी 2 वर्ष नोकरी करण्याची संधी मिळेल. यामुळे त्यांचे करिअर आणि निवृत्तीचे लाभ वाढतील. ज्ञान टिकून राहील. अनुभवी कर्मचारी जास्त काळ सेवेत राहिल्याने त्यांचे ज्ञान आणि अनुभव प्रशासनासाठी फायदेशीर ठरतील. आर्थिक परिणाम. ह्या निर्णयाचा राज्याच्या पेन्शन निधी आणि इतर नवीन सरकारी भरतीवर काय परिणाम होईल याचा सरकारला विचार करावा लागेल. हा प्रस्ताव राज्याच्या रोजगार धोरणात एक नवीन अध्याय सुरू करू शकतो, ज्यामुळे कर्मचारी आणि सरकार दोघांसाठीही फायदे अपेक्षित आहे. राज्याचा लक्षवेधी प्रश्न. शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येच्या अटीमुळे वंचित शाळांना अन्याय, मुख्याध्यापक महासंघाची राज्य सरकारकडे मागणी. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघाने राज्य सरकारकडे आवाहन केले आहे की 6 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयामुळे अनेक शाळा, महाविद्यालय तसेच वर्गतुकड्या पहिल्या टप्प्यातील अनुदानापासून वंचित राहिल्या आहेत. या शाळांना न्याय मिळेल अशी अपेक्षा 25 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयातून होती. मात्र त्यातही अशा शाळांविषयी काही स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला नाही. महासंघाने सांगितले की शासन स्तरावरून स्पष्ट सूचना नसल्याने क्षेत्रीय अधिकारी अशा शाळांचे अनुदान प्रस्ताव स्वीकारू शकणार नाही. काही ठिकाणी समाधानासाठी प्रस्ताव स्वीकारले गेले तरी त्यावर अंतिम निर्णय शक्य नाही. त्यामुळे संबंधित शाळांना आर्थिक अन्याय सहन करावा लागत आहे. महासंघाने क्षेत्रीय कार्यालयांना असे प्रस्ताव स्वीकारण्याची विनंती केली असून या संदर्भात आमदार, लोकप्रतिनिधी आणि संघटनांनी शासन स्तरावर ठोस प्रयत्न करावेत, असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघ शासनाशी सातत्याने पाठपुरावा करत आहे. लवकरच या प्रकरणात सकारात्मक निकाल मिळेल अशी अपेक्षा आहे, असे महासंघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मनोज पटेल यांनी स्पष्ट केले आहे. शिक्षण क्षेत्रातील हजारो शिक्षक व शाळांचे भविष्य या निर्णयावर अवलंबून असल्याने राज्य सरकारने लवकरात सकारात्मक तोडगा काढावा, अशी मागणी शिक्षण क्षेत्रातून होत आहे.